तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला शो आहे CSMTला कोळीचा शो आहे मंत्रालयामध्ये. तर आता बरोबर वाजले 6 आणि मी 6 वाजता निघाले CSMTला जाण्यासाठी. आणि मी इथं वेट बिल्डिंगच्या खाली, आमची बिल्डिंग आहे आणि बिल्डिंगच्या खाली वेट करतो आहे शैलेशचा. त्याला उठवलं आहे सकाळी, त्याला पण माझ्यासोबत उठवलं, पण त्याची काही तयारी झाली नाही अजून. रापत राहतो इथे, त्याच्यामुळे मी आलो खाली. खाली आल्याशिवाय म्हटलं हा उठणार नाही, निघणार पण नाही, तर आता येईल. तर आजचा शो आपला दिला आहे ओमकारदाने, तर आजचा शो पण आपला सक्सेसफुल करायचा आहे. तर मी आता चाललो आहे CSMTला. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा बघा, हा आता आला झोपेतून उठून. तर आता आम्ही जातो पहिल्यांदा स्टेशनला दिव्याला आणि तिथून मग जातो ट्रेनने. तर आम्हाला इथून असं वाटतं मला 1 तास तरी लागेलच जायला. तर बघू आता आपण, पहिला मी स्टेशनला जातो, मग तुम्हाला भेटतो. आजचा व्लॉग आणि आजचा शो तुम्ही एन्जॉय करा आणि कसा वाटतो ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा, ठीक आहे. फायनली पोचलो स्टेशनला दिव्याला आणि तुम्ही बघू शकता दिव्याला भीड एवढी तरी नॉर्मली मला वाटत नाही खूप अशी आहे, नॉर्मल आहे आता. बट 8-9 वाजता इथं आल्यात ना भाई साहब, जे दिव्याला राहतात त्यांना माहिती आहे किती भीड असते ती. आणि जे दिव्याला राहत नाही त्यांना पण माहिती आहे किती भीड असते ती. तर आता आपली ट्रेन आली आहे, ट्रेनमध्ये जाऊया.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 की लोकल 6:31 की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली थी.
तर मी आता पोहोचलो CST स्टेशनला आणि आपल्या पब्लिकची वाट बघतोय मी. आपले काही टीम मेंबर्स आलेत आपल्यासोबत आणि अजून बाकीचे यायचे आहेत, तर ते येतील तसे आपण इथून निघू लोकेशनला. हा पोरगा बघा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा झोपेतून उठलेलं वाटतंय की असंच वाटतंय. तर आता आम्ही आलो आहे CST स्टेशनच्या बाहेर, कारण आम्हाला हवी होती चहा. आणि आज पुन्हा एकदा आपल्यासोबत आहे हेमंत दादा. आता एकदा dialogue.
What can do for you?
या. आणि अमरभाई आहे आणि याला झोपेतून उठून आणलं आहे मी.
तर बघू आता आपण इथून निघायचं आहे, पण दादा बोलला आपल्याला चहा प्यायची आहे. तर आमची चहा पिऊन झाली आहे, तर बिल पे करायचं आहे, दादा करणार आहे.
बलिदान देगा कोण?
तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. आता आपण डायरेक्टली लोकेशनला भेटू. आता आम्ही झालोय रेडी आणि बघू शकता आम्ही असं वाटतंय की फुटबॉल खेळायला चाललोय. <laughs> ये कौन सा था?
What can do
आणि हा दादा पण आपल्यासोबत पहिल्यांदाच आहे ब्लॉग मध्ये.
पाठीमाग नाही तुझ्या तुझ्या ब्लॉग
<laughs>
तुझे पाठी बघते.
तर आता आम्ही चालत चालत चाललोय जिथं आपलं लोकेशन आहे आणि आम्हाला जायचंय ओल्ड कस्टम हाऊस, आपलं जिथं जुनं मंत्रालय आहे तिथं जायचंय. क्रॉस. आणि ही आजची आपली टीम आहे, हे शिर्डीला चाललेत चालत चालत, है ना? शिर्डीला चाललेत ना?
Cross the road.
चला चला. नजर हटी दुर्घटना घटी. ही एक पोरगी बघा बोललेली 10 मिनिटं दे फक्त मला.
ते तिची केस बांधत होती मी. मग आता ना मी I am ready.
Ambulance तुला घेऊन जायचं ऐकलंय.
तिची केस बांधत होती पिल्लर.
तर मला बोलली का 10 मिनिटात रेडी होते. ही बघ, ही तुझ्या मागून आली, किती लेट आली, लगेच 2 मिनिटात रेडी होऊन आली.
लय वरती लावला टिक्का आहे. अरे बरोबर. आजकाल ना कॅमेरा
<laughs>
ये बाबा, ये फोटो काढ, नाही तर विचार परत 10 रुपये मागायचा.
10 रुपये कट करायचा नाही तर.
अजून किती किती काढू?
<laughs>
ह्याला काढ, ह्याला काढ. परत काढला आहे टिक्का याने.
मला टीका लावूया भाई.
माझ्याकडे परत लावला नाही टिक्का. क्या ब्लॉगर बनेगा रे तू?
पूर्ण गुलाबी गुलाबी दिसतंय रे. गुलाबी साडी आहे. तर फायनली आम्ही झालोय रेडी. खाऊया. आता बिझी आहे फोनवरती पण, खातोय पण. आपण पण खाऊया आता. तो स्टार्ट करायचा आहे.
आले.
आम्ही चाललोय लोकेशनला आणि दादा बघा अजून खातोच आहे. दादा एक डायलॉग, दादा तुझ्या डायलॉग साठी रे.
What can do for you?
Yes yes, भारी दिसतोय रे आपण या लुक मध्ये. रावच वाटतं कपडा.
GPO.
हा बाय लाईन लागाव. तर आम्हाला इथून हो, तर आता आम्ही इथून चाललोय GPO ला. तिथं आपलं लोकेशन. आम्हाला पहिला इथं बोललेलं मंत्रालयाच्या इथे, पण आता बोलले की जे VIP येणार आहेत ते तिकडे येणार स्टार्टिंगला.
अरे मोबाईल कोणा
तर आम्ही आता चाललोय बघा.
ते जरा फोन वाजव रे माझा.
खूप वेळ झालाय. आम्ही सकाळी इथे आलोय 8:30 वाजता, म्हणजे स्टेशनला तर आम्ही 8 वाजता आलेलो आणि रेडी वगैरे झालो आम्ही 8:30 9 वाजेपर्यंत. आणि आता बरोबर किती वाजले? 11:10 झाले आहेत. खूप खूप वेळ झाला आणि आम्ही बघा कसं बसलो इकडं तिकडं. याला तर झोप आली, बोलतो मला झोप आली आहे.
हो ना,
हा असेल तर खूप आम्ही वाट बघतोय, बघूया आता केव्हा शो चालू होतोय आपला. बेकार कंटाळा आला आता. आता आम्ही फायनली खूप झालो रेडी आणि आम्हाला खूप आला कंटाळा. फेस बघू शकता मग दाखव. आणि मोस्ट इम्पॉर्टंट असा विषय आहे की खूप वेळ झाला आणि खूप कंटाळा आला. म्हणजे सकाळी आम्ही आलोय, बेकार अवस्था झाली आमची. त्याच्यामुळे थोडा वेळ आपण दादांचं मत जाणून घेऊया, त्यांना कसं.
आज खूप भारी वाटतंय, पण जरा असं जरा उन्हाचा तडका जरा जास्त असल्यामुळे मी गॉगल घातलाय.
हा अच्छा
आणि प्लीज मला माहिती आहे तुम्हाला मी हिरो सारखा दिसत असेल, पण माझ्याकडे सेल्फी काढायला येऊ नका उद्या. What can do for you.
अच्छा, हे तुम्ही सांगा एडिट करू की कट करू काय ते रिॲक्शन
हे चुकीचं मग ते मनावर येऊ नका, हे मस्करी केली
आले वाटतं.
नाही ते एकही वेळ
ला बोल बोल
नाचक ए वय हो.
जवा.
हा हा पगार वाढला, पगार झाला वाटतं.
सकाळचा पेमेंट नाही आला अजून मला.
नाही आला.
हा माझा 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 माझा. हा सगळ्यांना माझा. लस्सी वगैरे नाही.
चला मारू दे.
लस्सी काय नाही, लस्सी काय नाही.
आणि हे सगळे आत्ता आलेत.
ए ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे. मी पण
<laughs>
What can do for you?
आम्ही तर ना
दोस्तों, ना कोई मंजिल है ना कोई साथी, फिर भी निकल पड़ा हूं घर से शायद इसकी तलाश में.
दादा ना खूप घिसापिटा डायलॉग मारतो. हा डायलॉग ऑलरेडी मी ऐकलाय पिक्चर मध्ये.
ए दे क्या बोल रही है?
ए दादा, ए, ये लो ये, अरे देखा,
हॅलो,
20 रुपये कट, 20 रुपये कट.
इकडे ना मी
खरंच काढलं काय?
हा मग चालूच होत.
आम्हाला टॅक्सीवाल्याला आधी मला बोललं की मंत्रालय, तिकडे गेली, तिथून कळलं की
बाय, कंटाळालाय कंटाळालाय, चेहरे पे दिख रही है ये हंसी के पीछे बहुत गालियां दिख रही है मेरे को. <laughs> फुल फुल आहे आता, बेकार बेकार अशी आवाज.
चक्कर येते आता. चॉकलेट.
चॉकलेट हवंय. तर आम्ही खूप आता थकलोय, त्याच्यामुळे आता आम्हाला पॅकअप हवाय.
आणि एवढूसा फक्त समोसा खाऊ.
तुला आम्ही चॉकलेटची व्यवस्था केली आहे. तर आता बघू आपण, आपल्याला असं मला वाटतंय पॅकअप होईल,
बाकी काय नाही, आता
बट आपल्याला व्हिडिओज काढता नाही आले रॅलीमध्ये.
आहे ना, आमचा आता पॅकअप होईल.
हा व्हिडिओज आम्हाला काढता नाही आले रॅलीमध्ये, because इतकं ऊन आहे आणि खूप गोंधळ आहे, म्हणजे बेकार. रिटर्न घरी, आमचं झालंय पॅकअप, बरोबर.
Oh my God, what can do for you?
आज मी खूप थकलेली आहे, पण ठीक आहे, हेमंत दादा सोबत नाचून मला खूप आनंद झाला.
Oh my God, oh
इश्श.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
पगार वाढलाय माझा आज.
10 रुपये कट आता एवढी हसली तर.
ए, पूरा 150 रुपया लेगा, मैं पहले ही बोलता है.
चला, आता आम्हाला पुन्हा चालत जायचं आहे जिथून आम्ही स्टार्ट केलं होतं, कारण because आमच्या बॅग तिकडे आहेत, तर आपल्या तिकडे जाऊन ब्लॉग संपवायचं आहे.
हो, अशा प्रकारे आमची रॅली संपलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आम्ही कलाकार भर उन्हात नाचत होतो.
हो,
त्या तापत्या उन्हात आम्ही नाचलो.
चप्पल पण हिने घातली नव्हती, आत्ता हिने घातली आहे.
ऍक्च्युली मी आता शूज घातले, बघापासून बिना शूजची नाचली मी.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
ओव्हर ऍक्टिंग के 50 रुपये कट, 150 रुपये कट ओव्हर ऍक्टिंग.
What can do for you? चलेगा. नाही, मी सकाळी बोलली, मला काय नाही मला पाठवतो बरोबर.
ये ये. आणि आपला भाऊ पण आला होता माझ्या एका शब्दावरती बोललेला, मी याला बोललेलो कॉल केला काल, तर बोललेलो शोला ये, तर शोला आला. आणि हा आपला भाऊ कामाला न जाता.
आम्ही काय पाप केलंय आम्हाला घ्यायला एकटा एकटा चाललाय तो.
अच्छा, ही पण शोला आली, thanks शोला आल्याबद्दल. पेमेंट तुझा कट करेन मी ओव्हर ऍक्टिंग केल्याबद्दल. आता बोल, आता बोल.
का म्हणून, का म्हणून, का म्हणून मी माझा पूर्ण पेमेंट घेणार आहे.
ठीक आहे. अच्छा, गुगल पेला माझ्याकडे 50च्या वरती जात नाही.
ओ my God, मग मागच्या शोला कसे काय गेले पन्नासच्या पुढे? ओ यो, पडली असते आता मी.
ठीक आहे, तर मी तुम्हाला भेटतो नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन शोमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा. Tata, bye bye.
Bye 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 bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.